Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है. जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
बॉलिवूड अभिनेता शाहरुख खानचा होणार मोठा सन्मान. स्वित्झर्लंड या ठिकाणी मोठा सन्मान होणार असल्याचे जाहीर झाले आणि किंग खानच्या चाहत्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. अभिनेत्याचा हा खास सन्मान लोकार्नो फिल्म फेस्टिवलमध्ये होणार आहे. 77व्या लोकार्नो फिल्म फेस्टिवलमध्ये शाहरुख खानला करिअर अचिव्हमेंट पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल. मंगळवारी 2 जुलै रोजी या पुरस्काराची घोषणा झाली. भारतीय सिनेविश्वात उल्लेखनीय काम केल्याने त्याचा हा सन्मान होणार आहे. पार्दो अला करिएरा अस्कोना लोकार्नो टुरिझम या पुरस्काराने सन्मानित होणार शाहरुख पहिला भारतीय आहे. याआधी Italian film maker Francesco Rosi, American गायक हॅरी बेलाफोनेट आणि मलेशियन दिग्दर्शक साय मिंग लियांग यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. या दिग्गजांच्या यादीत आता शाहरुख हे नाव सुद्धा जोडण्यात आले आहे. शाहरुख खानला हा पुरस्कार प्रदान केला जाईल. यावेळी शाहरुखची मुख्य भूमिका असणारा आणि संजय लीला भन्साळी दिग्दर्शित देवदास सिनेमाचे खास स्क्रीनिंगही करण्यात येणार आहे. 2002 साली हा चित्रपट प्रदर्शित झालेला. याशिवाय 11 ऑगस्ट रोजी शाहरुख फोरम स्पेजिओ सिनेमामध्ये जनतेला संबोधितही करणार आहे. भारतीयांसाठी आणि भारतीय सिनेमासाठी शाहरुखचा हा सन्मान एक मोठा सन्मान आहे. एका निवेदनात लोकार्नो फिल्म फेस्टिवलचे कलात्मक दिग्दर्शक जिओना ए नाझारो यांनी अशी प्रतिक्रिया दिली की लोकार्नोमध्ये शाहरुख खान सारख्या दिग्गजाचे स्वागत करणे हे एक भाग्य आहे. खान हा एक असा राजा आहे ज्याने त्याला मुकुट प्रदान करणाऱ्या प्रेक्षकांशी कधीही संपर्क तोडला नाही. त्यांनी शाहरुखला लोकांचा नायक, डाऊन टू अर्थ अशा विशेषणांनी संबोधले आहे. 2023 ठरलं खूपच खास. शाहरुखच्या वर्क फ्रंटबद्दल बोलायचे झाल्यास गेल्या वर्षी 2023मध्ये त्याने बॅक टू बॅक तीन हिट चित्रपट दिले. 4 वर्षांचा ब्रेक घेऊन शाहरुखने सिनेविश्वात दणक्यात कमबॅक केले. YRFचा पठाण, एटली दिग्दर्शित जवान आणि राजकुमार हिरानी प्रदर्शित डंकी हे तीन चित्रपट गाजले. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.